निसर्ग खजिन्यातील रत्नांनी समृद्ध असा जिल्हा म्हणजे रत्नागिरी आणि या रत्नागिरीतील गुहागर जवळील हे ठिकाण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. समुद्राकाठच्या सुंदर अशा एका कातळसड्यावर अवघ्या पन्नास साठ उमऱ्यांची कोळ्यांची वस्ती. याच वस्तीला लागून अर्धा पाऊण किलोमीटरची एक चंद्रकोरीच्या आकाराची उथळ अशी पुळण. तिच्यातलं पाणी इतकं स्वच्छ आणि नितळ की पाण्याखालची दोन तीन फुटाची जमीन अगदी सहज दिसावी. या टेकडीच्या खडकांवर सागर लाटांचं सतत असं थैमान सुरू. मग या टकरी आणि त्यातून तयार होणारी कारंजी, सड्याच्या माथ्यावर सुंदर असं दुर्गादेवीचं एक छान मंदिर. हे सगळं निसर्ग सौष्ठव आपल्याला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातं आणि मग आपण हिप्नोटाईज झाल्यासारखं या लाटा या होड्या पाहत रमून जातो. मंडळी, हे दाखवणारं गाव मात्र तुम्हाला कुठेही पर्यटनाच्या नकाशावर मिळणार नाही. अशाच या क्राऊन ऑफ बीचेस असणाऱ्या बुधल गावची, बुधल सड्याची सफर मी आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. मग चला सुरू करू. इथे येण्यासाठी गुहागर वेळणेश्वर रस्त्याने जाताना आडूर फाटा लागतो आणि आडूरकडून आपण उजवीकडे वळालो की आपण या गावच्या रस्त्याला लागतो आणि तिथपासून पुढे अडीच ते साडेतीन किलोमीटरवरती आपण या इच्छित स्थळी पोहोचतो. या सुंदर अशा कोकणी रस्त्यांची सफर करत आपण समुद्राकडेच्या छोट्याशा टापूवर येऊन पोहोचतो. रस्ता खूप चांगला नसला तरी कारने इथे सावकाश येता येतं. गाडी पार्क करताच समोर कोळ्यांची वस्ती आणि बीच दिसतो.
इकडे आपण भुजलच्या इथे थांबलोय, शेवट जिथे गाडी थांबली.
याच वस्तीतल्या पायवाटेने पाखाडीने आपण खाली जात राहतो. कधी कौलारू कधी स्लॅबच्या उतरत्या छपरांच्या घरांच्या अंगणातून ही पायपीट करत आपण बीचवरती पोहोचतो.
आता बीचवर पोहोचलोय बघा आणि बीचवर तुम्हाला संध्याकाळ दाखवतो इथल्या लोकांची.
आम्ही पोचलो तेव्हा काही बोटी, पांढरी मऊ रेती आणि कोळ्यांची मुलं मस्तपैकी क्रिकेट खेळत होती. पोहोचल्या पोचल्याच हा आल्हाददायी नजारा पाहून मन एकदम सुखावून गेलं.
बीचचा नजारा आहे बघा माझ्या बाजूच्या, मस्त दिसतो सगळीकडे बघा.
हा सुंदर समुद्रकिनारा अजून आम्हा तिघांची वाटच पाहत होता.
वाळूचा थंडगार असा पायाला होणारा स्पर्श आणि समुद्रावरून वाहणारा वारा यामुळे लगेचच छान वाटायला लागतं. किनाऱ्यावरून मागे काही झाडांची गर्दी दिसते. या झाडीतही एक देऊळ दिसलं, पण सूर्यास्ताआधीचा हा वेळ आम्ही फक्त दर्याच्या लाटा पाहण्यासाठी दिला. एरवी आपल्याला फक्त नकाशात दिसणारा पाणी आणि जमिनीचा भाग ड्रोनने छान टिपला. भूदलची मऊशार अशी पोळण सोडली तर सगळीकडे किनाऱ्यावर खडक आणि पाणी दिसलं. या सड्याच्या किनाऱ्यावरून तर काही जण गळ टाकून मासे पकडत होते. किनाऱ्यावर इथे ऋषेश्वर मंदिर आहे, तिथेही जाता येईल. तिथली मूर्ती प्राचीन आहे असं कळलं. किनाऱ्यावर निवडक बोटींचे झेंडे वाऱ्याने फडफडत होते. किती मोठ्या लाटा आल्या तरी बोटी न उडता फक्त लाटांवरती डोलत होत्या. काही ऐतिहासिक संदर्भावरून स्थानिकांच्या मते हे गाव बाराशे वर्षापूर्वीच वसलेलं होतं. तेव्हा त्याचं नाव भुद्धिलग्राम किंवा भुद्धिल दुर्ग असं होतं. तेव्हा एक बंदर होतं म्हणे. सद्यस्थितीत मात्र इथे फक्त कोळ्यांची वस्ती दिसते. एवढ्या स्वच्छ किनाऱ्यावर एक एकुलता एक लाकडी ओंडका ठेवलेला दिसला. त्यावर बसून हा समोरचा भन्नाट असा नजारा मस्त पाहता येत होता. मंडळी, इथे येताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा बरं का, आणि ती म्हणजे इथे कुठलीही चहा पानाची किंवा कुठलीही खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे. साधं वडापावचं हॉटेलसुद्धा नाही आहे. त्यामुळे इथे काहीही मिळणार नाही आहे. जे काय असेल ते तुम्ही स्वतःबरोबर घेऊन येऊ शकता. क्षितिजावर पसरलेली लाली आणि लाटांचा मधुर आवाज कानात साठवत हे थंडगार वारे आम्ही पीत बसलो.
एकंदरीतच आम्ही हा आजूबाजूचा परिसर पाहून पुरते भारावून गेलो. आणि खरं सांगू, त्यावेळी वेळ अक्षरशः कापरासारखा सरत होता. आजवर आहे ना इतकी सूर्यास्त किनाऱ्यावर बसून बघितले, पण कधीही दोन सूर्यास्त एकसारखे भासलेच नाहीत. निसर्गामध्ये दिसणारं हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल, नाही का? या सूर्यास्ताच्या चुंबकीय लहरी शोषून चैतन्य आणि विलक्षण शक्तीचा रोमांच अंगामध्ये संचारला. आणि मग पुन्हा एकदा ती कुसुमाग्रजांची सागर कविता आठवली. खडकावरुनी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी. प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळूनी येती छातीवरी. दर्यावरती रंगीत मखमल उचलून घेते कोणी, कृष्ण सावल्या भुरभुर पडती गगनाच्या अंगणी. दूर टेकडी वरी पेटती निळे तांबडे दिवे. बघा शेवटी काय होतं. दूर टेकडी वरी पेटती निळे तांबडे दिवे, सांगतात ते मजला आता घरी जायला हवे, घरी जायला हवे. या दिव्याने सांगितल्याप्रमाणे अंधार पडला आणि आम्ही जड पावलांनी घरी जायला निघालो. मंडळी, खरं पाहिलं तर हा एक कोकणातला सुंदर असा फक्त समुद्रकिनारा आहे. इथे एक आगळंच निसर्ग सौंदर्य पाहिल्याचा अनुभव आम्हाला आला आणि हा अनुभव आम्ही आमच्या शिदोरीमध्ये टाकून पुन्हा एकदा परतीच्या दिशेने निघालो. तर मंडळी, हा होता आमचा Budhal Sada हा एपिसोड. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पाहत राहा आपला चॅनल Somnath Nagawade. निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.